सांगली लोकसभा मतदारसंघात वेगळा चमत्कार होणार, ग्रामीण भाग किंगमेकर ठरणार, उत्सुकता वाढली. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत आता भावी खासदार कोण होणार याची जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विद्यमान खासदार संजय पाटील, अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांच्यामध्ये प्रमुख लढत होताना दिसत आहे. एका बाजूला निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात झालेल्या मोठ्या घडामोडींमुळे सांगलीत वेगळा चमत्कार घडणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली असली तरी या निवडणुकीत ग्रामीण भाग मात्र किंगमेकर ठरणार आहे. कडेगाव पलूस मतदारसंघात माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या समर्थकांनी थेट विशाल पाटील यांना पसंती दिल्याचे चित्र दिसून आले आहे. सांगली मिरज येथे विशाल पाटील यांचा प्रभाव दिसून आला आहे. तासगाव, खानापूर व कवठेमहांकाळचा काही भाग हा खासदार संजय पाटील यांच्यासोबत असल्याचे चित्र होते, परंतु सर्वसामान्य जनतेचे चित्र हे वेगळे सांगून जात आहे. सलग दोन वेळा खासदार राहिलेले संजय पाटील यांनी लोकसभा मतदारसंघात जोरदार फिल्डिंग लावली होती. एक प्रकारे त्यांनी मोठे शक्ती प्रदर्शन केले. तळागाळापर्यंत त्यांनी पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. कार्यकर्त्यांचा संच घेऊन त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी आपल्याला कसल्याही परिस्थितीत मोठे मताधिक्य पाहिजे असा नारा दिला होता, परंतु त्यांनी जनसामान्यांची प्रतिक्रिया जाणून घेतल्याचे दिसत नसल्याचे बोलले जात आहे. संजय पाटील, विशाल पाटील यांच्या प्रचारांच्या धडाक्याबरोबरच महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी सुद्धा चांगलेच रान पेटवले होते. संजय पाटील यांच्याकडे मोठी राजकीय फळी होती. त्यांची प्रचार सभा किंवा प्रचार फेरी ही मोठी होत होती, परंतु विशाल पाटील यांनी जनतेत मिसळून भावनिक आवाहन केले होते. या भावनेला साथ म्हणजे एक उत्तम उदाहरण म्हणजे विटा येथे प्रचार सभेची सांगता करताना झालेली रॅली. कुणीही न बोलता हजारो लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ही बाब सांगण्यामागे कारण असे की खानापूर आटपाडी मतदारसंघातील सर्वच नेते हे खासदार संजय पाटील यांच्यासोबत असताना इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली गर्दी ही संजय पाटील यांच्या गटाला धक्का देणारी होती. निवडणुकीच्या रणधुमाळीत जिल्ह्यातील विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी प्रचाराचा जोर लावला होता, परंतु वस्तुस्थिती वेगळीच असल्याचे चित्र आहे. त्यामुळे आता ठरवूया लोकसभेचा भावी खासदार कोण याचीच उत्सुकता लागली असली तरी यंदा मात्र सांगलीत चमत्कार होणार आणि ग्रामीण भागच किंगमेकर ठरणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे.